हरी हरी जय जय राम
जय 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 राम.
राम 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 जय जय राम.
राम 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 जय
हरी जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
लहान होता, भाऊ बहिणीपेक्षा लहान होता आणि शाळेत जर बहिणीला कोणी काय म्हणलं तर तो लहान भाऊ मोठ्या बहिणीच्या समोर उभा राहतो आणि म्हणतो, लाव बरं माझ्या ताईच्या अंगाला हात. परंतु आता काळ बदललाय. आधीच्या काळात बहीण घरी यायची शाळा सुटल्यानंतर आणि घरी आल्यानंतर बहिणीलाही भूक लागायची आणि भावालाही भूक लागायची. आपल्या भाकरीच्या टोपल्यामध्ये अर्धीच भाकरी होती, ती भाकरी चुरावी, त्यात दूध टाकावं, काला करून खात असणारा एक घास तोंडाजवळ न्यावा, तेवढ्यात लहान भाऊ येऊन म्हणावं की दीदी खूप भूक लागली, काय खायला आहे का ग? तो घास खाली टाकून तो काला भावासमोर सारावा. ती बहीण आहे महाराज. काळ बदललाय. नात्यांमध्ये पैशाला येऊ देऊ नका, पैशामुळे नाती तुटली जातात. सरकारने नियम काढला की अर्धी वाटणी दिली पाहिजे. एका माणसाने गावातच ऐकलं, पळत पळत जाऊन बायकोला म्हणाला की का ग, सांग तुझ्या भावाला अर्धी वाटणी माझ्या नावावर कर. बायको म्हणाली, हे बघा माझ्या नवऱ्याकडे 2च एकर आहे, पण सरकारचा नियम आहे ना, मी सांगते त्याला 1 एकर तुमच्या नावावर करायला, पण आपली 5 एकर जमीन आहे, त्यातली 2.5 एकर आधी तुम्ही तुमच्या बहिणीच्या नावावर करा, मग मी माझ्या नवऱ्याकडून 1 एकर घेते. नात्यांमध्ये पैसे येऊ देऊ नका, कारण पैशामुळे नाते तुटली जातात. एक लहान बहीण भाऊ होते. लहानपणीच आई बाबा सोडून गेले आणि सोडून गेल्यानंतर तो लहान भाऊ आपल्या बहिणीला वाढवत होता. कामाला जायचा, तो शाळेत जात नव्हता. बहिणीची 10वी पास केली. एक स्थळ आलं, त्या एका माणसाने स्थळ घेऊन आलो. तो माणूस म्हणाला, मुलगा सुंदर आहे, दिसायला छान आहे, स्वभावाने सुंदर आहे, परंतु त्या मुलाला शेती नाही, नोकरी सुद्धा आहे परंतु शेती नाही. याने हा तिला म्हणाला की अरे जर त्याला शेती नसेल आणि उद्या जर त्याची नोकरी गेली तर माझी बहीण काय खाणार? ती बहीण भावाला म्हणते, बाबा दादा ऐक, जर श्रीमंताचं स्थळ आलं तर काय करायला लागेल, त्याला आपल्याला हुंडा द्यावा लागेल, म्हणून काही हरकत नाही, मी ऍडजस्ट करेन, असं म्हणून ती बहीण त्या मुलासोबत लग्न करते. आणि लग्न केल्यानंतर पहिलं वर्ष झालं, दुसरं वर्ष गेलं, तिसरं वर्ष गेलं, चौथं वर्ष गेलं, पाचवं वर्ष लागलं महाराज, परंतु भावाचा फोनही नाही आणि भेटायलाही आला नाही. पाचवं वर्ष होतं, तिचा लहान मुलगा होता 4 वर्षाचा.
भाऊबीजेचा दिवस उजाडला. त्या बहिणीला वाटलं की आज आपल्या दादाचा फोन येईल, आज आपला दादा मला न्यायला येईल, म्हणून सकाळ सकाळी लवकर उठली आणि लवकर उठल्यानंतर ती दारात येऊन उभी राहिली. सगळी कामावरून ती दारात येऊन उभी राहिली. शेजारचे सगळे भाऊ तिला आपापल्या बहिणींना न्यायला आले होते. सर्वजण गाडीवर बसून आपापल्या माहेरला जात होतं आणि हिला म्हणत होतं की का ग, आम्ही चाललोय, तुला यायचं नाही का? ती म्हणायची हा, मला पण जायचंय माझ्या भावाच्या गावाला, पण थोडा वेळ आहे. 4 वर्षाचा मुलगा धावत धावत तिच्याकडे जातो आणि म्हणतो, आई सगळे गेले ग माझे मित्र, आपल्याला नाही जायचं का मामाच्या गावाला? ती आई म्हणते हा बाळा जायचंय, आपला मामा येईलच न्यायला. परंतु भावाचा फोनही येत नव्हता, भाऊ न्यायलाही येत नव्हता. महाराज, बहिणीच्या जीवनामध्ये एक दिवस असा असतो तो म्हणजे भाऊबीजेचा आणि रक्षाबंधनचा. त्या दिवशी तुम्ही बाकी वेळी तुम्ही तुमच्या बहिणीला कॉल करू नका, परंतु त्या दिवशी तुम्ही तुमच्या बहिणीसोबत बोलल्याशिवाय राहू नका, कारण तिला आतुरता असते माहेरची. सासूला सगळं कळत होतं, परंतु माहेरचा कमीपणा मुलीला सहन होत नाही. जर सासू सुनाला काय म्हणाली तर ते सहन करून घेते, पण सासू जर म्हणाली हेच शिकवलं तर तुझ्या आईने, ती म्हणते सासूबाई काय बोलायचं ते मला बोला, माझ्या आईला बोलू नका. कारण माहेरचा कमीपणा तिला सहन होत नव्हता. सासूला कळत होतं, तिला राग आला. संध्याकाळचे 4 वाजले, 5 वाजले, 6 वाजले, परंतु भाऊ काही येत नव्हता. तिने आपल्या लहान मुलाला आजीजवळ पाठवलं आणि ती आपल्या खोलीमध्ये गेली. एका पेटीत आई बाबांचा फोटो होता, तो वरती काढला, तो फोटो छातीला लावून रडू लागली आणि म्हणू लागली की आई बाबा काय पाप केलं होतं हो मी? आई तुला तर कळतंय ना आज भाऊबीजेचा दिवस आहे, आज माझ्या दादाने फोन सुद्धा केला नाही आणि मला घ्यायला सुद्धा आला नाही, काय पाप केलं होतं ग आई मी? ती पोरगी रडत होती आणि रडत रडत तिने कागद घेतला आणि कागद घेऊन त्या कागदावर तिने 4 ओळी लिहिल्या. ऐका लक्ष देऊन. त्यातलं पहिलं वाक्य होतं काय? गर्दीत माणसांच्या हरवला माझा भाऊ, गर्दीत माणसांच्या हरवला माझा भाऊ, सांगणारे दादा तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ, सांग ना दादा तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ. श्रीमंत झालास रे तू, पण सांग मला तुला कोणत्या रंगाचा शर्ट घेऊ, फक्त सांग तुला कोणत्या भत्त्यावर भेटायला येऊ. तू उचलत नव्हतास फोन म्हणून वहिनीला फोन केला, तू उचलत नव्हतास फोन म्हणून वहिनीला फोन केला, पण तू रॉंग नंबर म्हणून तिने फोन कट केला, रॉंग नंबर म्हणून तिने माझा फोनच कट केला. पण तू तिला काय नको म्हणू, फक्त मला सांग की मी तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ.
आई बाबा गेले, माहेर पोरखं झालं रे मला. आई बाबा गेले, चप्पल सोडायला जागाही नाही राहिली. पण याचं वाईट वाटत नाही, कारण हे माझं प्रारब्ध आहे, हे माझं नशीब आहे. तू नको वाईट वाटून घेऊ, फक्त मला सांग तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ. ती म्हणाली, 6 महिने झालं तुझ्या दाजीचं काम गेलंय, 6 महिने झालं तुझ्या दाजीचं काम गेलंय. दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते रे मी, आणि हातावरचे फोड बघितले की मला तुझी आठवण येते. तू नको काळजी करून घेऊ, फक्त मला सांग तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ. साडी नको घेऊ, पीस सुद्धा नको देऊ, साडी नको घेऊ, तू पीस सुद्धा नको देऊ, फक्त माझ्या लेकराला मामा म्हणून 4 घास घाल जेऊ. रडत रडत ती पुढं काय लिहिते महाराज, जर आपल्या प्रेमात अंतर पडत असेल ना तर नको घरदार, नको तुझ्या जमिनीची वाटणी, नको घरदार, नको तुझ्या जमिनीची वाटणी, सुखानं खाईल तुझ्या घरची शिळी भाकरी आणि चटणी, सुखानं खाईन तुझ्या घरची शिळी भाकरी आणि चटणी. ती रडत होती महाराज, रडत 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 आपल्या खोलीत गेली आणि स्वतःला पश्चाताप करून घेतला. ही आहे बहीण महाराज. म्हणून जीवनामध्ये बहिणीच्या आणि भावाच्या नात्यामध्ये, आई वडिलांच्या नात्यामध्ये, आई मुलाच्या नात्यामध्ये पैशाला येऊ देऊ नका, कारण पैशामुळे नाती बिघडली जातात. विठ्ठल विठ्ठल.